काही दिवसांपूर्वी मुंबईमध्ये एका आईस्क्रीमच्या कोनमध्ये माणसाचे तुटलेले बोट आढळल्याने खळबळ उडाली होती आणि ही आईस्क्रीम बनवणारी कंपनी yummo ice cream यांचं फूड लायसन्स सस्पेंड देखील करण्यात आलं. आता अशीच एक घटना दिल्लीतील noida येथे घडली आहे. मात्र या घटनेतील जो ब्रँड आहे तो साधासुद्धा नसून amul आहे. amul कंपनीचे डेअरी प्रॉडक्ट्स हे विश्वासू ब्रँड म्हणून ओळखले जातात. मात्र noida तील एका महिलेने केलेल्या तक्रारीमुळे amul प्रॉडक्ट्सच्या गुणवत्तेवर देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. noida तील एका महिलेने झोमॅटो इन्स्टंट डिलिव्हरी ॲपद्वारे amul आईस्क्रीमचा टब ऑर्डर केला होता. महिलेने डिलिव्हरी मिळताच आईस्क्रीमचा टब उघडला आणि त्यात तिला मेलेली गोम दिसून आली. महिलेने तात्काळ याबाबत ॲपच्या ऑनलाईन हेल्पलाईन क्रमांकावर तक्रार केली. यासोबतच या महिलेने सोशल मीडियावर देखील अमूलकडे याबाबत तक्रार केली. महिलेने केलेल्या तक्रारीला अमूलने तात्काळ गांभीर्याने घेत तिच्याशी संपर्क केला आणि तिला पैसे देखील परत करण्यात आले. यानंतर amul कंपनीने त्या महिलेकडून तो आईस्क्रीमचा टब मागितला, जेणेकरून amul या घटनेची सखोल चौकशी करू शकेल. मात्र या महिलेने हा आईस्क्रीम टब अमूलला देण्यास नकार दिला. amul कंपनीकडून या महिलेला amul डेअरी प्रॉडक्ट्सच्या प्लांटमध्ये देखील इन्व्हाइट करण्यात आलं, जेणेकरून या महिलेला प्लांटमध्ये अमूलकडून प्रत्येक उत्पादनाची क्वालिटी कशा प्रकारे मेंटेन केली जाते आणि हे उत्पादन फुल्ली ऑटोमेटेड मशीनद्वारे कसे पॅक केले जाते हे पटवून देता येईल. घडलेल्या घटनेसंदर्भात अन्न सुरक्षा विभागाकडून कारवाईला सुरुवात देखील करण्यात आली आहे. अन्न आणि पुरवठा विभागाचे पथक ज्या दुकानातून आईस्क्रीम पाठवले होते तेथे पोहोचले आणि आईस्क्रीम विक्रीवर बंदी देखील घातली. यासोबतच दोषींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं अन्न आणि पुरवठा विभागाने सांगितलं आहे.